दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
आज दिनांक सतरा डिसेंबर रोजी Nashik च्या आडगाव परिसरात पूर्णतः बंद पाळण्यात आला आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या निषेधार्थ पंचवटी सकल मराठा समाज बांधवांनी या बंदची हाक दिली होती. सकाळी साडेनऊ वाजता आडगावच्या मारुती मंदिर येथून या बंदची सुरुवात झाली. जत्रा हॉटेल परिसर, कोणार्क नगर, मेडिकल कॉलेज, आडगाव फाटा आणि धात्रक फाटा या ठिकाणी व्यापाऱ्यांनी आपली दुकाने दुपारी तीन वाजेपर्यंत बंद ठेवून बंदला शंभर टक्के प्रतिसाद दिला. Nashik च्या पंचवटी भागातील मराठा समाज बांधवांनी आडगावच्या जत्रा चौकात निषेध व्यक्त केला. ही बंदची हाक संतोष देशमुख यांच्या हत्येबद्दलचा निषेध म्हणून करण्यात आली होती, ज्यामध्ये आडगाव परिसरातील सर्व नागरिकांनी उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला.
होते, गेली तिसरी चौथी टर्म होती त्यांची. खरं तर या ठिकाणी त्यांचा समाज कोणता होता हे बघण्यापेक्षा ते व्यक्ती कोण होतं हे बघणं फार गरजेचं आहे. महाराष्ट्रामध्ये बिहार घडवण्याचं काम हे राजकीय गुंड या ठिकाणी करताना आपण बघतोय. खऱ्या अर्थानं हा उद्रेक आहे. आज पंचवटी सकल मराठा समाज असेल, आडगाव असेल, त्यानंतर या ठिकाणी कोणार्कनगर असेल, या सर्व परिसरामध्ये सर्व समाजाच्या लोकांनी स्वयंस्फूर्तीने या ठिकाणी या बंदमध्ये साथ दिलेली आहे. खऱ्या अर्थानं शासनाला हे चेतावणी आहे की तुम्ही ही जी गुंडगिरी, ही जी जुलूमगिरी चालू केली आहे, राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना सर्वांना सोबत न्यायचं असतं, परंतु कुठेतरी गुंडगिरी प्रवृत्तीला थारा देण्यासाठी इथले स्थानिक पुढारी असतील हे सर्व त्याला जबाबदार आहेत. खऱ्या अर्थानं सकल मराठा समाज त्याचप्रमाणे बहुजन समाज या ठिकाणी शासनाकडे आज बंद पुकारून या मसाजोगला जी घटना झाली त्याचा जाहीर निषेध या ठिकाणी सर्व नागरिकांनी नोंदवलेला आहे. आणि शासनाला आमची एकच विनंती आहे की आपण जे राजकारणी अशा पद्धतीच्या वृत्तीला थारा देतात त्यांच्या नांग्या ठेचल्या पाहिजेत, नवे नवे त्यांना या ठिकाणी पायबंद घातला पाहिजे.
गणेश खराट, दक्ष न्यूज, nashik.